नमस्कार. अ, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, झोडियाक एनर्जी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. एक ग्रीन मध्ये कंपनी काम करताना दिसते. ग्रीन एनर्जीचं या कंपनीचं काम आहे. मोठ्या प्रमाणात या कंपन्यांचं काम चालल्या चालू असल्यामुळे या कंपन्यावर थोडीशी आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. आपण बघू शकतो फ्युचरमध्ये या कंपन्या चांगल्या पद्धतीनं ग्रो करतील. ग्रीन पॅनल इंडस्ट्रीज या जर आपण ग्रीनवर जर जर या सेक्टरवर जर थोडीशी नजर ठेवली तर खूप मोठ्या तेजीनं हे सेक्टर आपल्याला ग्रो करताना दिसते. बघा, आता फ्युचर याच्यामध्ये आहे या सेक्टरमध्ये, बरोबर आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणात या कंपन्यांचे मोठमोठाले प्लांट, मोठमोठाले स्टोअर आपल्याला ओपन होताना दिसतात. बघा, मोठमोठाल्या जागेवर ह्या कंपन्या आपल्याला आपला एरिया करून घेत आहेत आणि इथून मोठमोठाली सुरुवात होत आहे. आपण बघू शकतो, आपण छोट्या मोठ्या शहरमध्ये आता आपल्याही नजरेसमोर असतील, आपल्याही जवळपास कुठेतरी असतील की मोठमोठाले प्लांट ही कंपन्या बनवण्याचं सुरुवात करत आहेत आणि मोठमोठाले हे या कंपन्यांचे मोठमोठाले टार्गेट आहेत. म्हणजे भविष्यामध्ये ह्या कंपन्या असा परफॉर्मन्स करतील एक दिवस की आपल्याला मोठा टार्गेट मिळवून देतील. तर आपल्याला असं या सेक्टरवर थोडंसं रिसर्च करणं गरजेचं. या सेक्टरमध्ये आपली थोडीशी आपल्याला थोड्याफार कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे, कारण की ग्रोविंग कंपन्या आहेत ह्या आणि फ्युचरमध्ये या कंपन्या चांगला ग्रो करतील अशी आपण अपेक्षा ठेवू शकतो. कारण की सर्व एनर्जीमध्ये सगळं याच्यावरच येणार आहे, सगळं ग्रीन पॅनलवर येणार आहेत सगळ्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी. तर या गोष्टीवर आपल्याला लस लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि याच्याकडे थोडंसं आपल्याला दुरुस्त लक्ष ठेवून आपल्याला या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यात याचमध्ये मी अशी तुमच्यासमोर ही कंपनी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, पहिली कन कंपनी जर बघितली तर झोडियाक एनर्जी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बरेच वेळेस या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलंच आहे आणि आपल्याकडे कंपनी बऱ्याच दिवसापासून आहे. आपण एक खालच्या लेवलला या कंपनीमध्ये बाईंग केलेली आहे. बघा, सुरुवातीपासून या स्टॉकवर आपण रिकमेंड करत आलेलो आहोत. या कंपनीचं कामकाज चांगल्या पद्धतीचं आहे आणि ग्रीनमध्ये कंपनी काम करते म्हणजेच विचारायचं संबंध नाही येत काही, कारण की ते पूर्णच्या पूर्ण सेक्टर चांगल्या पद्धतीनं बूम करत आहे आपल्याला दिसत आहे. आणि बऱ्याच कमी दिवसामध्ये फार काही कंपन्यांनी या ग्रीन एनर्जीमधल्या काही कंपन्यांनी बऱ्याच कंपन्यांना खूप खूप कमी दिवसामध्ये चांगला आपल्याला रिटर्न मिळवून देताना दिसत आहेत. एकच नव्हे तर अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत की मोठ्या तेजीमध्ये आपल्याला चालताना दिसत. तर आपल्याला या कंपन्यावर थोडीशी नजर ठेवणं गरजेचं आहे. बघा, त्यातली ही कंपनी जर बघितली झोडियाक एनर्जी, सध्याच्या स्टॉकची जर प्राईज आपण या कंपनीची बघूयात तर सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते सध्याची. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर सोळा पर्सेंट दिसतो. सहा महिन्यामध्ये कंपनीनं डबल पैसे करून दिलेत. फक्त मागील सहा महिन्यामध्ये एकशे अठ्ठावीस पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे. मी कितीतरी दिवसापासून या कंपनीवर आपण रिसर्च करत आहोत, कितीतरी दिवसापासून या कंपनीवर व्हिडिओ बनवून देत आहोत. तर हे बघणं गरजेचं आहे की एका सहा सहा महिन्यामध्ये जर आपले पैसे जर डबल होत असतील तर अशा ग्रोविंग कंपनी आपल्याला करणं, त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फ्युचर बघणं गरजेचं आहे की कोण्या बिझनेस कोणता बिझनेस फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीनं ग्रो करू शकतो. बघा, एका मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला लिस्ट होऊन कंपनी जास्त दिवस झाले नाही. डिसेंबरमध्ये आलेले एकवीस म्हणजे एकशे एकवीस सोडून दिला तर बावीस, तेवीस आणि चोवीस कंप्लीट कंपनीला अडीच वर्ष झालेले आहेत. अडीच ते तीन वर्षामध्ये कंपनीनं आपणाला सतराशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळून दिला मिळून दिलेला आहे. बघा, इथली इथलं पर्सेंटेज कुठल्या मोठ्या कंपनीमध्ये मिळतं का? टी सी एसमध्ये नाही मिळत, रिलायन्समध्ये नाही मिळत, मोठमोठ्या कंपन्यामध्ये नाही इथलं आपल्याला रिटर्न मिळत. हेच आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी असते की छोट्या कंपनीमध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर खूप मोठा त्यांच्यामध्ये खूप मोठा स्कोप असतो, त्यामध्ये खूप मोठी संधी असते आपणाला इन्व्हेस्टमेंट करून आपली कॅपिटल वाढवण्याची. तर त्यासाठी आपणाला छोट्या कंपनीवर पण फ्युचर बिझनेस जर बघितला तर रियालिटी जर त्याची जर काढली तर खरोखर आपणाला हे बिझनेस आणखीन खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला ग्रो करताना दिसत, कारण की आणखीन या बिझनेसचं काम झालेलं नाही, आणखीन चालूच आहे, त्यांचे प्लॅन पडणं चालू आहेत, आणखीन यांच्या कंपन्या पडणं चालू आहेत. मोठमोठाले हे टार्गेट आपल्याला कंपन्या देऊ शकतात, आपल्याला मोठा रिटर्न मिळवून देऊ शकतात या कंपन्यावर. तर या सेक्टरवर थोडंसं आपणाला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. या सेक्टरसोबत आपल्याला रिसर्च करत राहणं गरजेचं आहे, सतर्क राहणं गरजेचं आहे. बघा, बरेच दिवस ही क एका रेंजमध्ये कन्सिडर कंपनी करत होती आणि या वेळेस आपण बरेच वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं आहे की का तर हे एका रेंजमध्ये कंपनी का चालत होती. या कंपनीमध्ये जास्त गिरावट पण नव्हती आणि तेजी पण नव्हती, पण त्याचं एक महत्त्वाचं कारण होतं कंपनीचे फंडामेंटल चांगलं होतं. कंपनी प्रत्येक वेळेस नंबर आपले चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करताना दिसत होते, त्यामुळे ही कंपनी एका लेवलमध्ये होती, बरोबर, एका रेंजमध्ये होती. आणि कुठंतरी या कंपनीच्या नंतर एक जंप घेतली कंपनी आणि फार कमी दिवसामध्ये या कंपनीने आपल्याला चांगला रिटर्न मिळवून दिला आहे. बघा, जवळपास सातशे आठशे पर्सेंटपर्यंत कधी एकाच वर्षामध्ये तेवीस ते चोवीस एका वर्षामध्ये इतका मोठा रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो. नेमकं काय होते, आपण इथं ऑल टाईम हायवर गेल्याच्या नंतर आपण त्या स्टॉकमध्ये एंट्री घेण्याचा प्रयत्न करतो, तिथं आपण गेल्याच्या नंतर विचार करतो की आपल्याला इथे एंट्री घ्यायची, कारण की कंपनी चांगल्या पद्धतीने वाढताना दिसत आहे. मग नेमकं काय होतं, आपण इथपर्यंत जातो आणि तिथंच आपण एंट्री घेतो आणि एंट्री घेतल्याच्या नंतर थोडीशी प्रॉफिट बुकिंग असते. जरी कंपनी ग्रोईंग कंपनी असेल, चांगली कंपनी असेल, पण ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना बेनिफिट भेटलेलं आहे, ज्या लोकांनी मागे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना बेनिफिट भेटलेलं असतं, ते लोकं थोडीशी आपली प्रॉफिट बुकिंग करतात आणि त्या कारणानं तो स्टॉक थोड्याफार प्रमाणात खाली घसरण्याचा प्रयत्न करतो. आणि मग खाली आल्याच्या नंतर आपण सर्वसाधारण छोटे इन्व्हेस्टर लोकं परत त्याच्यातून एक्झिट करतो, परत ते स्टॉक परत काही दिवसानंतर एक चांगल्या पद्धतीनं क परफॉर्मन्स करतो. पण आपण फक्त चार्ट अनालिसिस करतो, बरोबर आहे. चार्ट अनालिसिस करून काही फायदा नाही. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, त्याचं प्रॉफिट नेट प्रॉफिट चेक करणं गरजेचं आहे, सेल प्रॉफिट चेक करणं गरजेचं आहे. कारण की कुठलीही कंपनी प्रॉफिटला फॉलो करते. जर कंपनी कुठलीही जर प्रॉफिट चांगल्या पद्धतीनं जनरेट करताना दिसत असेल तर नक्कीच बरेच दिवस असेल असा स्टॉक चालत असेल एका रेंजमध्ये, तरी पण प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीनं करत असेल तर नक्कीच असा जंप एका एका वर्षामध्ये पण कंप कुठलीही कंपनी करू शकते. चारशे पाचशे हजार पर्सेंटपर्यंत एका वर्षातसुद्धा मिळवून देऊ शकते. पण जेव्हा एखादी कुठली कंपनी अशी एका रेंजमध्ये असते आणि ती एका रेंजमध्ये असताना त्या कंपनी जर फंडामेंटल जर ज्या व्यक्तीला कळालं, त्या ज्या व्यक्तींना फंडामेंटल चेक केल्याच्यानंतर आपल्याला त्या कंपनीचा बिझनेस जर बघितला तर जर ह्या गोष्टी जर लक्षात आल्या तर नक्कीच जर त्या स्टॉकमध्ये जर वेट केलं तर आपल्याला असं फार कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न मिळू शकतो. तर इथं इथं एका वर्षामध्ये या कंपनीनं सातशे आठशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेला आहे. आणि मागील अडीच वर्षापासून जर बघितलं, विचार केला तर या कंपनी आपल्याला सतराशे पर्सेंटपर्यंत खूप चांगला पद्धतीचा रिटर्न या कंपनीनं मिळवून दिला आहे. आणि बघा, एक छोटी कंपनी, जास्त मोठी कंपनी नाही आणि ग्रोविंग कंपनी, सुरुवातीतील कंपनी, आजही या कंपनीमध्ये वेळ आहे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्याची. फक्त सतराशे पर्सेंटपर्यंत ह्या कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. आणखीन या कंपनीला खूप मोठं व्हायचं बाकी आहे. तर यासाठी आपल्याला या कंपनीवर पण आपल्याला थोडीशी रिसर्च करत राहणं गरजेचे आहे. बघा मित्रांनो, इथं जर आपण बघितलं तर या कंपनीचं मार्केट कॅप किती आहे? फक्त एक हजार करोड मार्केट कॅप आहे मित्रांनो. खूप छोटी कंपनी, एक छोटीशी आपण हलकीशी रिस्क घेऊ शकतो. एक हजार रुपये जर कॅपिटलची जर इन्व्हेस्टमेंट केली तर जसं हे कंपनीचं मार्केट कॅप दहा हजार होईल, पंधरा हजार होईल, वीस हजार होईल, पन्नास हजार होईल, एक लाख, दीड लाख, दोन लाख, असं जेव्हा या कंपनीचं मार्केट कॅप होईल तेव्हा आपल्याला हीच आपली हजार रुपयाची किंमत आपली लाखामधून करोडमध्ये सुद्धा जाऊ शकते. हे पण आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, तर त्यासाठी आपल्याला एवढी छोटी कंपनी आणि एवढी ग्रोविंग कंपनी आणि फ्युचर खूप आहे या कंपनीचं. ग्रीनमध्ये काम करताना दिसते, ग्रीन पॅनलमध्ये कंपनी काम करताना दिसते, एनर्जीमध्ये कंपनी काम करताना दिसते. म्हणजे फ्युचर तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण की आता त्याच्यामध्ये खूप मोठं फ्युचर आहे. तर त्यासाठी अशा छोट्या कंपन्या एक हजार करोड मार्केट कॅपच्या कंपन्या म्हणजे एकदम स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरी चालते. आणि ही कंपनी आपल्याला पकडता येणं गरजेचं आहे या वेळेला. या वेळेमध्ये आपण थोडीशी इन्व्हेस्टमेंट जरी केली तर तीच कॅपिटल आपली चांगल्या प्रमाणात आपली मोठी होऊ शकते. बघा, या स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला ब्याण्णवचा दिसतो. थोडासा ट्रेड करतो थोडा हाय लेवलला, कारण की कंपनीमध्ये ग्रोईंग खूप जास्त आहे आणि बाईंगसुद्धा खूप जास्त आहे. रोज या कंपनीमध्ये upper circuit, lower circuit, upper सर्किटमध्ये चालते. नॉर्मल कंपनीमध्ये ट्रेड होताना जास्त प्रमाणात दिसत नाही. जेव्हा नॉर्मल ट्रेड होता, जेव्हा ज्यावेळेस नॉर्मल ट्रेड होतो आणि आपल्या लक्षात आलं तेव्हा आपली खटकन लगे आपली इन्व्हेस्टमेंट थोडीशी ॲड करायची, कारण की अप्पर सर्किट लोअर सर्किटमध्ये तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकत नाही, कारण की ते आपल्याला एंट्री घेताच येत नाही. तर त्यासाठी या स्टॉकवर थोडंसं नजर ठेवायची आणि नॉर्मल जेव्हा ट्रेड करताना दिसते कंपनी तेव्हा आपल्याला थोडीशी आपली कॅपिटल लगेच आपण ॲड करायची आणि लाँग टर्मसाठी सोडून देण्याची देऊ शकतो आपण. बघा, आर ओ सी बघितला बावीस पर्सेंटपर्यंत, आर ओ ई बघितला तर तोही सव्वीस पर्सेंट, म्हणजे आपण गृहीत धरू की ही कंपनी चांगली वीस पर्सेंटपेक्षा आपल्याला आर ओ सी आणि आर ओ ईमध्ये तेजी दिसून येते. बघा, फेस व्हॅल्यूसुद्धा दहाचा दिसतो, म्हणजे आणखीन या कंपनीमध्ये आपल्याला स्प्लिटची अपेक्षा आहे. बघा, छोटी कंपनी सुरुवातीला जर कंपनी कुठली इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला लाँग टर्मसाठी ठेवायची तर स्प्लिटचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला लाभ भेटू शकतो, खूप मोठ्या प्रमाणात फायदा भेटू शकतो. कुठल्याही कंपन्या डिव्हिडंड स्प्लिट ह्या कंपन्या जेव्हा आपण लाँग टर्मसाठी घेतो ना तर त्यासाठी या कंपन्यांचं आपल्याला खूप सारं बेनिफिट चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. तर त्यासाठी लाँग टर्मसाठी ह्या पॅरामीटर हे आपल्यासाठी खूप चांगल्या उत्तम असू शकतात. बरं, या कंपनीचा आपण सेलवर नजर टाकू शकतो. आपल्यासमोर डाटा दिसतो मार्च दोन हजार तेरापासून.
नऊ करोड, दहा करोड, नऊ करोड, नऊ करोड, सतरा करोड, अडतीस करोड, त्रेसष्ट करोड, अडुसष्ट करोड, एक शंभर, त्याच्यानंतर एकशे त्रेचाळीस, एकशे अडतीस आणि दोनशे वीस पर्स दोनशे वीस करोडपर्यंत या कंपनीनं आपला ग्रो सेलमध्ये प्रॉफिट नेलेले. बघा, एक नऊ करोडहून कंपनीनं एकशे सॉरी दोनशे वीसपर्यंत कंपनी आपणाला याच्यामध्ये करोडमध्ये घेऊन जाताना आपल्याला दिसत आहे. तर एक मोठी जंप या कंपनीनं आपल्याला घेतली अशी वाटते. या कंपनीचं जर नेटवर नजर टाकली प्रॉफिटवर तर बघू शकतो दोन करोड, तीन करोड, चार, पाच आणि तीन आणि आता ला लेटेस्ट बघितलं तर अकरा करोड इतकं या कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये पण आपल्याला ग्रोथ दिसून येताना दिसते. बघा, आपण कर्जाचा विचार केला तर थोडंसं या कंपनीवर कर्ज आहे. हे कंपनीवर कर्ज बघितलं तर चाळीस करोड कर्ज आहे. रिझर्व जर बघितलं तर तेहतीस करोड या कंपनीवर रिझर्व आहे. महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगायचा की इथं या कंपन्यांचं एक मोठमोठाले प्लॅन्ट असतात, बरोबर आहे. आणि सुरुवातीला या कंपन्यांना मोठा एरिया आपणाला कव्हर करावा लागतो. हे बघा, या कंपन्या एक कुठंतरी एका जागेवर नाहीत राहू शकत, कारण यांना मोठमोठाले ग्रीन पॅनल बसवायचे असतात, एनर्जीचे प्लेट ब प्लेटा बसवायच्या असतात. तर यांसाठी याच्यासाठी यांना मोठमोठाले एरिये, मोठमोठाले शेती, मोठमोठाले एरिया यांना हे करावं लागतात आणि त्यांच्यासाठी यांचा मोठ्या प्रमाणात खर्च असतो सुरुवातीला, बरोबर आहे. नंतर यांचं खूप मोठं सारं प्रॉफिट असतं, पण सुरुवातीला यांना स्वतः खर्च करावा लागतो या कंपनीला. त्यामुळे या कंपनीवर थोडंसं कर्ज असू शकतं, त्यामुळे या कंपनीला थोडंसं लोन घेणं शक्य. आपण ही आपण एक पॅरामीटर या कंपनीचा आपण समजू शकतो. मोठमोठाले प्लांट घ्यायचे आणि तिथं आपल्याला प्लेट बसवायच्या म्हटल्याच्या नंतर कंपनीला खर्च सुरुवातीला होणारच. तर हे कंपनीचं कर्ज घेणं म्हणजे काही एक हे नाही की त्या कर्जाचं ते कंपनीचं कर्जाचा लाभ कुठे घेते हे महत्त्वाचं आहे. कर्जाचं कर्जाचं घेऊन ते कंपनीनं मोठमोठाले प्लॅन्ट उभे केले असावेत, यामुळे या कंपनीला कर्ज पण थोड्याफार प्रमाणात घ्यावं लागतं. तर थोडंसं ते कर्जाचा पॉईंट आपल्या लक्षात आल्याच्यानंतर त्या कंपा कर्ज पॉईंटला आपण थोडंसं इग्नोर करू शकतो. बघा, इन्व्हेस्टमेंट जर बघितली, शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं याच्यात तर तर बहात्तर पर्सेंटपर्यंत आपल्याला बहात्तर पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते आणि फक्त सत्तावीस पॉईंट सत्तावीस पर्सेंट आपणाला फक्त पब्लिककडे माल दिसतो. बाकी जर विचार केला तर पन्नास टक्केपेक्षा जास्त प्रमोटरची होल्डिंग आपल्याला दिसून येताना या कंपनीमध्ये दिसते. तर ग्रोईंग कंपनी फ्युचर या कंपन्यामध्ये असू शकते, कारण की हीच नव्हे तर ग्रीन पॅनलमध्ये जेवढ्याही कंपन्या परफॉर्मन्स करत असतील तेवढ्याही कंपन्या खूप काय आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकतील. बघा, एक दोन तीन वर्षामध्ये जर आपल्याला सतराशे अठराशे पर्सेंटपर्यंत जर रिटर्न मिळवून देत असतील तर खूप चांगला आपल्याला रिटर्न या कंपन्या आणखीन पण मिळवून देऊ शकतात. तर यासाठी आपल्याला ग्रीन पॅनल इंडस्ट्रीजवर आपल्याला चांगलं नजर ठेवणं गरजेचं आहे. या कंपन्याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलंच आहे आणि आणखीन तुम्हाला डिस्कस करण्याचा प्रयत्न करेन मी. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण कनेक्ट करा. आपण परत अशाच ग्रीन पॅनलच्या व्हिडिओसोबत आपण डिस्कस करूयात. त्यानंतर जर आपणाला जर असं वाटत असेल की या सेक्टरमध्ये आपल्याला एक सारा पैसा, तर एक सारा कधीच पैसा लावायचा नाही एका सेक्टरमध्ये. आपल्याला थोडीशी आपली कॅपिटल काहीतरी प्रमाणात आपल्याला दहा पाच टक्केपर्यंत आपल्याला या सेक्टरमध्ये लावणं गरजेचं आहे, कारण की हे सेक्टर मोठं ग्रोविंग होण्याची शक्यता आहे. या सेक्टरमधून मोठा आपल्याला पैसा मिळू शकतो, मोठं प्रॉफिट आपल्याला जनरेट होऊ शकतं. तर त्यासाठी या सेक्टरवर फार नजर ठेवणं गरजेचं आहे, कारण की हे सेक्टर आता भविष्यामध्ये खूप मोठं ग्रो करू शकतं. तर या याच्यावर या तुम्ही या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आपल्या लक्षात आलं की खरोखर ग्रोविंग करू शकतात ह्या कंपन्या. तर जर ही कंपनी जर तुमच्याकडे ऑलरेडी जर असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, पण नसेल तर या कंपनीमध्ये आपण फ्रेश एंट्री घेऊ शकतो. पण त्यासाठी एंट्री घेण्यासाठी या कंपनीमध्ये रोज upper circuit, lower circuit, upper सर्किटमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसते. बघा, कधी कधीतरी या कंपनीचं थोडं नॉर्मल प्रॉफिट दिसते, एक दहा पाच मिनिटासाठी कधीतरी होतं, तर ते टाईम आपल्या लक्षात आल्याच्यानंतर लगेच आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण कॅपिटल थोडी कमी असावी, कारण की एक हजार करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप रिस्क कंपनी आहे. तर ती रिस्क आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. तर तेवढीच आपण रिस्क घ्यायची की जेवढी की रिस्क आपणाला की फारसा काही फरक नाही पडणार, जरी आपली कॅपिटल खाली जरी गेली तरी पण. तर तेवढी नॉर्मल रिस्क घेऊन आपण या स्टॉकसोबत लाँग टर्मसाठी चालू शकतो. परत सांगतो की चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, ग्रोईंग कंपनी आहे आणि फ्युचर या कंपन्यांचं, या सेक्टरचं फ्युचर भविष्यामध्ये आहे. तर अशा कंपन्यावर थोडं रिसर्च करत राहा. शेवटी फायनल डिसिजन तुमचा असावं. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर स्वतः रिसर्च करायचं, फंडामेंटल चेक करायचं, त्यानंतर स्वतःचं स्वतः निर्णय घेऊन आपण इन्व्हेस्टमेंट करायची. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि आपण नवीनच जर या चॅनलवर कोणी आला असेल, व्हिजिट करायला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.